नमस्कार मंडळी, आपण निघालेलो आहे ऑफिसला. आता सकाळी वाजलेत 7:30 आणि आपण निघालो आता ऑफिसला. 7:30ला आपण निघतो आणि इथून आपल्याला जायला लागतं नेरूळ. नेरूळवरून आपण ठाण्याची ट्रेन पकडतो, कारण मी ऑफिसला आहे ठाण्याला आणि ठाण्यावरून मला जावं लागतं वागळेला. तर माझा जो रोजचा ऑफिसचा प्रवास आहे तो मी तुम्हाला एकदा सांगतो. आज आपण बघूया इथून, मी आता उलवेला आहे इथं, तर इथून रोजचा आपला ठाण्याचा प्रवास कसा आहे, जे कॉर्पोरेट लाईफचं स्ट्रगलिंग, ते मी तुम्हाला आज दाखवतो. इथून बाईक काढायची, इथून बाईक घ्यायची, नेरूळला जायचं, नेरूळ स्टेशनला लावायची, तिथून ठाण्याची ट्रेन पकडायची आणि ठाण्याला उतरून बसने जायचं. तर मी आज तुम्हाला हा पूर्ण माझा प्रवास दाखवतो कसं आहे ते. चला निघूया आपण, 7:30 वाजलेत. आधी थोडी म्हटलं गाडी आपली स्टार्ट करून ठेवूया जरा गरम व्हायला. तर थोडा वेळ आपण आधी ही गाडी आपली स्टार्ट करून ठेवली आहे गरम व्हायला, कारण सकाळ सकाळ गाडी थोडीशी तरी गरम करायला पाहिजे, थंड असते. तर त्यासाठी थोडा वेळ स्टार्ट करून ठेवली. हे मी कालच एक नवीन सीट कवर टाकलं आहे, म्हणजे मी नाही पप्पांनी टाकलं आहे. जर आवडलं तर बघा कसं वाटतंय, ह्या बाईकला सूट होत आहे का. निघालो आता आपली बाईक काढून आणि आता मला इथून जायचं आहे नेरूळ स्टेशनला. कसं हे वातावरण खूपच भारी वाटतं मित्रांनो. मला सकाळ सकाळी बाईक काढा आणि आपल्या कानात मस्त आवडीचे गाणे लावा. आता हे गाणे ऐकत ऐकत जाण्याची मजाच वेगळी. बाईकवर जाऊन आपण सॉंग्स लावावं लागतात, तर ते सॉन्ग ऐकत ऐकत जायला खूपच मजा येते. सकाळी खूपच मस्त वातावरण वाटतं बघा सकाळी सकाळी. आता वाजले किती, 7:35 फक्त. मस्त आहे. हे आता आहे आपल्या ह्या JNPT रोडला, जो की आपला बेलापूर उरण हायवे. इथे एवढा हा रस्ता खराब आहे ना, किती दिवस झाले इथे काम चाललंय, काहीच यांच्याकडून हे नाहीये. एवढे दिवस झाले इथे एवढा रस्ता खराब आहे हा. ह्या यांच्या ह्या नवीन कामामुळे इकडे बाकीच्यांना खूप त्रास होतो. आता ते पाऊस नाहीये म्हणून ठीक आहे, बट जेव्हा पाऊस असतो ना तेव्हा खूपच इथे ट्रॅफिक होतं. हे सगळे खड्डे खड्डे इथे, अर्धा रस्ता खराब, अर्धा हे बघा वाट लावली पूर्ण रस्त्याची. पुढचा रस्ता आहे ना, इथून जर तुम्ही विदाऊट हेल्मेट विदाऊट मास्क लावता गेला ना तर ऑफिसला पोहोचतोपर्यंत तोंड एवढा काळा पडला ना मित्रा, धूळ धूळ पूर्ण ह्या JNPT रोडला सगळं नुसतं धूळ आहे. तर नेरूळ स्टेशनला इकडं आतमध्ये इथे आपण पार्किंगला गाडी लावतो. हे बघा, हे इथे नेरूळ स्टेशन, नेरूळ स्टेशनच्या बाहेर इथे हे जे इथं ओपन पार्किंग आहे, इथे आपण बाईक लावून जातो. आता इकडून आपल्याला जायचं आतमध्ये नेरूळ स्टेशनला आपली ठाण्याची ट्रेन पकडायला. आणि ही 8 वाजून 1 मिनिटाची नेरूळ टू ठाणे जाणारी ट्रेन मी रोज नेरूळवरून पकडतो. बरोबर 7:55ला ती लागते आणि मी आपली ही विंडो सीट नेहमीच फिक्स असते. आणि या हार्बर लाईनच्या ट्रेन एकदम ऑन टाईम 8:01ला लगेच आपली गाडी निघाली. प्रॉपर टायमिंगवर चालतात या हार्बर लाईनच्या ट्रेन.
आणि इथे ठाणे स्टेशनला ट्रेन पोहोचल्यावर उतरायच्या आधी आपल्याला ही गर्दी बघूनच भीती वाटते. इथं उतरण्याच्या आधी एवढी गर्दी असते ना चढणाऱ्यांची, उतरणाऱ्यांची खूपच इथे तारांबळ होऊन जाते. बघा, हे उतरणाऱ्यांना किती इथे गर्दीत एकदम धक्काधुक्कीत उतरावं लागतंय. कसा बसा त्या गर्दीतून मी सुद्धा धक्काधुक्कीतून खाली उतरून आता वरती बाहेर निघतोय आणि मला जायचंय बाहेर ठाण्याच्या बस डेपोला. ठाणे स्टेशनच्या बाहेरच हा ठाण्याचा मोठा बस डेपो पण आहे. मला इथूनच रोज बस पकडावं लागते वागळीला जाणारी. जस्ट ह्या बसमधून मी उतरलो आणि आज तर बसमध्ये एवढी गर्दी होती ना, मी बिलकुल दाखवू नाही शकलो तुम्हाला. अक्षरशः उभा राहायला सुद्धा जागा नव्हती, एवढी बेकार गर्दी ठाणे स्टेशनवरून कामगारला जाणारे म्हणजे वागळीकडे जाणाऱ्या बससाठी. तर इथे ह्या कामगार हॉस्पिटलच्या बाहेर हा आमचा बस स्टॉप आहे. इथे मला उतरून थोडंसं वॉकेबल मला आतमध्ये माझं ऑफिस आहे. तर इथे या कामगार हॉस्पिटलच्या बस स्टॉपला उतरतो मी कामगार गेट बोलून, आणि इथून थोडं आतमध्ये सरळ वॉकेबल 5 ते 8 मिनिटाच्या अंतरावर माझं हे इथे ऑफिस आहे, जे बालाजी इन्फोटेक नाव आहे माझ्या ऑफिसच्या बिल्डिंगचं. सो जास्त नाही, 5 to 8 minutes walkable आहे फ्रॉम बस स्टॉप. सो परवडतं बसने यायला. फक्त बसमध्ये गर्दी मात्र खूप बेकार, जाम गर्दी. वागळीकडे जाणाऱ्या सर्व बसला हीच हालत आहे वागळेची. अँड ऑफिसमध्ये पोहोचून गप आपला लॅपटॉप चालू करून बोललो जरा काम चालू करूया आपलं, आणि रोजच्यासारखंच आपलं कामाला स्टार्ट केलं. हा माझा कलिग आहे दया, जो की इथे फ्रंट एंड डेव्हलपर आहे आणि आज ह्या बिचाऱ्याचा लास्ट डे आहे. 1 वाजेपर्यंत काम करून आम्ही लंच झाल्यावर थोडे इथे खाली येतो राऊंड मारायला, आणि आज याच्या लास्ट डेमुळे आज जरा ह्याच्यासोबतच निवांत गप्पा मारत बसलेलो मी. लंच नंतर बोर व्हायला लागतं तेव्हा मी ज्या गोष्टीची जास्त वाट बघतो तो म्हणजे टी ब्रेक. अँड नंतर इव्हिनिंगला थोडा ह्याचा फेअरवेल सेरेमनी आम्ही सेलिब्रेट केला. बिचारा थोडा इमोशनल झाला. त्यानंतर आमच्या ऑफिसमध्ये मंथमधून एक फन फ्रायडे म्हणून सेलिब्रेट केला जातो, जे की असे थोडे गेम्स वगैरे घेतले जातात. मी बोलतो सर्वच ऑफिसमध्ये घ्यायलाच पाहिजे थोडं एन्जॉयमेंट म्हणून. ॲक्च्युली आज 2 जणांचा फेअरवेल होता, ह्याच्यासोबत अजून एक पार्टनर आहे, तर दोघांनी मिळून आज आम्हाला पूर्ण ऑफिसला पिझ्झा खाऊ घातलाय. सर्वजण मस्त पिझ्झा एन्जॉय करतायत. हिने 2 पिझ्झा खाल्ल्यामुळे ही जरा जास्तच खुश होती. <laughs> आणि आता हा मला काही बोलतोय, घे बाई माझ्याकडचा तू खा. ऑफिसतर्फे गिफ्ट म्हणून ह्याला एक लॅपटॉप बॅग देखील मिळाली. आणि आता आम्ही सर्व मिळून ह्याला सोडायला निघालेलो स्टेशनपर्यंत. बोललो आज सोबतच जाऊया. 6च्या नंतर आमच्या इथून रिक्षा पकडणं म्हणजे खूपच अवघड असतं, बट आज नशिबाने आम्हाला लगेच ऑटो भेटली व बाहेरून ऑटो पकडून आम्ही निघालेलो आता ठाणे स्टेशनच्या दिशेने. इव्हिनिंगला ठाणे स्टेशनपर्यंत जाणं म्हणजे आमच्यासाठी रोज खूपच मोठा एक डिफिकल्ट टास्क असतो. ऑफिसच्या नंतर खरं टेन्शन असतं की आता इथून ठाणे स्टेशन जायला किती टाईम लागेल. कसं बसं रिक्षावाल्याने इकडून तिकडून जागा काढून आम्ही आता स्टेशनच्या जवळ पोहोचलो. बट बघा इथे सुद्धा एवढी गाड्यांची गर्दी, नुसती रिक्षा गाड्यांची लाईनच लाईन.
स्टेशनला पोहोचलो. पोचल्यावर दयाभाई बोलला, चल आज लास्ट डे, तर मी तुला अजून एक माझ्याकडून वडापाव खाऊ घालतो, ठाण्यामधला जो स्पेशल आहे एकदम. सो दयाने मला इथे आणलेलं हा साई गजानन वडापाव खायला. बोलला, आज माझ्याकडून तुला अजून एक गिफ्ट, सॉरी पार्टी म्हणून एक अजून एक. <laughs> बोललो चल ठीक आहे खाऊया. आणि सगळं काही उरकून मी आता माझ्या घरी निघालेलो. नेरूळला पोचलेलो आणि इथे एका सिग्नलला अडकलेलो. नेरूळवरून मी माझी बाईक काढून पुन्हा आता आपल्या घरी निघालेलो. हा सिग्नल रोजच मला थांबवतो इथे.
तर मंडळी, 7:30 वाजता घर सोडलेला कॉर्पोरेट मजदूर आता 8 वाजता घरी पोहोचतोय. आणि अवतार बघा, प्रत्येक कॉर्पोरेट मजदूरची हीच हालत आहे. पूर्ण दिवसभर आपण बाहेर असतो. आता 8 वाजता मी घरी पोहोचतोय. हालत बघा, तरी आपण फ्रेशच आहे, काही विषय नाही. बट 7:30ला घरून गेलोय, आता 8 वाजता मी घरी पोहोचतोय. चला जाऊया घरी, मस्त जेवू पिऊ आणि झोपू. Bye bye.